नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. अगदी झटपट होणारा हा idli, अगदी झटपट म्हणजे ढोकळा idli कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही हे ढोकळ्याच्या भांड्यात देखील करू शकता. तर ही ढोकळा idli कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बघूया. कुठलीही पूर्वतयारी ह्यासाठी लागत नाही आणि अगदी झटपट होणारी चमचाभर तेलामध्ये ही बंडाली अगदी हेल्दी आणि पौष्टिक असा हा नाश्ता देखील तुम्ही म्हणून बनवू शकता. त्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलमध्ये साधारणतः दीड कप रवा घ्यायचा आहे. तर मी दीड कप रवा घेतलेला आहे. या रव्यामध्ये आता मी एक अर्धा चमचा कप मी बेसन पीठ म्हणजे चणाडाळीचं पीठ घातलं आहे आणि अर्धा कप दही मी घालून घेतलं आहे. फ्रेश थोडंसं आंबट असं हे दही घेतलं आहे. याचमध्ये आता मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेणार आहे. इडलीचं बॅटर ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी होईल इतकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिटासाठी हे मी बाजूला ठेवलं आहे. दहा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता रवा व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स झाला आहे, भिजला आहे. आता यामध्ये किसून घेतलेलं मी आलं घालून घेतलं आहे आणि हिरवी मिरचीचं पेस्ट वाटलेली आहे ती एक चमचा मी घालून घेतली आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. साधारणतः दीड चमचा मीठ मी यामध्ये घालून घेतला आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये हळद पावडर मी दीड चमचा घालून घेतला आहे आणि हे मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. तर आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता मी अर्धा चमचा साखर घालून घेतली आहे, कारण की दही जास्त आंबट आहे त्यामुळे मी एक चमचा साखर घातली आहे आणि एक चमचा तेल घातलं आहे. तेलामुळे रव्यामध्ये थोडासा मोकळापणा येईल यासाठी आपण तेल घालून घेणार आहे. तर एक चमचा तेल अवश्य हे घालायचं आहे. एक चमचा तेल घातल्यानंतर आता हे संपूर्ण रवाचं हे जे काय बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाच मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवायचे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रवा अगदी व्यवस्थित असा फुगला गेला आहे दह्यामध्ये. आता यामध्येच मी एक मोठा चमचा इनो पावडर घालून घेतली आहे. इनो पावडर घातल्यानंतर हे इनो पावडर व्यवस्थित त्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी इनो पावडर घातल्यानंतर हे पीठ भरपूर प्रमाणात फुगलं गेलं आहे. तर या पद्धतीने हे पीठ फुगस्तवर आपण हे व्यवस्थित इनो पावडर ह्या रव्याच्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इडलीच्या पात्राला मी तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेतला आहे, जेणेकरून idli ह्या बॅटरला बॅटर जे आहे इडलीचं ते ह्याला चिटकू नये आणि इडल्या बनल्यानंतर त्या चिटकून राहू नये, त्यामुळे मी संपूर्ण पात्राला तेलाने ग्रीस करून घेतला आहे. आणि आता यामध्ये चमचाभर तेल देखील मी घालून घेतलं आहे, जेणेकरून मोकळा आणि खुसखुशीत अशा ह्या इडली ढोकळा तयार होईल. तर त्यासाठी अगदी चमचाभर तेल घालून घेतलं आहे आणि पीठ मी जे बॅटर आहे ते बॅटर idli पात्रात लावून घेतलं आहे. आता वाफ वाफेसाठी मी भांड्यात ठेवलं आहे. तर ह्याच्यासाठी आणखी छान टेस्ट येण्यासाठी मी मिरची पावडरने या पद्धतीने व्यवस्थित असं चिमटीने मिरची पावडर घालून घेतली आहे आणि झाकण ठेवून एक वीस मिनटं मी वाफवून घेणार आहे. वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी टम्म अशा ह्या इडली ढोकळा मस्त फुगला गेला आहे आणि जी काही हिरवी लाल मिरचीची पावडर घातली आहे ती देखील अगदी सुंदर अशी दिसते. कलर देखील या इडली ढोकळ्याचा अतिशय सुंदर आला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असा खुसखुशीत असे हे बनवून झाले आहेत इडली ढोकळा. तर हे संपूर्ण मी काढून घेते. तेल ग्रीस केल्यामुळे बिलकुल हे चिटकले नाही भांड्याला. तर या पद्धतीने संपूर्ण हे थंड झाल्यानंतर आपण काढून घेतोय. आता याला आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर हे संपूर्ण एका भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे, दोन चमचे मोठे पाणी घेतलं आहे आणि आता एक मोठा चमचा यामध्ये मी साखर घालून घेतली आहे आणि आता हे साखरेचं पाणी मी तयार करून घेतलं आहे. आता हा इडली ढोकळा अगदी कोरडा कोरडा लागू नये त्यासाठी आपण ही प्रोसेस करणार आहोत. तर त्यासाठी आता हे पाणी बनवून झाल्यानंतर मी तडका पॅन घेतला आहे, त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे, तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आता मी बाकीची तडका तयार करणार आहे. तर मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे. मोहरी फुटल्यानंतर याला चव अगदी छान येईल म्हणून संपूर्ण मोहरी फुटल्यानंतर आपण बाकीची मसाले यामध्ये घालणार आहोत. तर मोहरी संपूर्ण फुटल्यानंतर यामध्ये मी उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्याचे काप घालून घेतलेले आहे आणि त्या व्यवस्थित अशा फ्राय करून घेणारे हिरवी मिरची. त्यानंतर एक चमचा भरून जिरे घालून घेतले आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने, भरपूर कढीपत्त्याची पाने मी घालून घेतली आहे आणि आता हे व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील मी या तडक्यामध्ये घालून घेतली आहे. चमच्यामध्ये हे व्यवस्थित आता मी फ्राय करून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे आणि फ्राय करून घेणार आहे तडका पॅनमध्ये. तर कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरा मोहरी आणि जिरे हे घालून मी व्यवस्थित असं हे तडका तयार करून घेतलेला आहे. आता याचमध्ये मी जे काही साखरेचं पाणी बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये मी घालून घेणार आहे. तर हे पाणी मी साधारणतः तीन चमचे बनवलं होतं ते मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि पाण्याला अगदी दोन मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे. अगदी गरम हो होईल इतकंच करून घ्यायचं आहे, फार गरम नाही करायचं. आणि आता हे पाणी गरम झाले झाल्यानंतर लगेचच आपण हे पाण्यात पाण्याचा तडका जो आहे तो आपण ह्या ढोकळा इडलीवरती घालून घेणार आहे. आता आपण याच्यात इनो घातल्यामुळे अगदी कोरडा कोरडा तो लागतो, तो कोरडा कोरडा लागू नये म्हणून हे आपण साखरेचं पाणी आजची तडका बनवून घेतलेला आहे. तर या पद्धतीने हे संपूर्ण तुम्ही खायला अगदी विदाऊट चटणी देखील खायला सर्व करू शकता, अगदी छान लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा आणि मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा. धन्यवाद.